वेगळा प्रयोग, वेगळा विचार मांडण्यासाठी जे दिग्दर्शक आपल्या समोर सज्ज असतात त्यातले काही निवडक नाव आहेत. त्यातलं एक नाव म्हणजे Paresh Mokashi सर. उद्या तुमचं सिनेमा चित्रपटगृहात रिलीज होत आहे, mukkam post bombilwadi. काय भावना आहेत तुमच्या?
भावना माझ्या काही नाही आहेत आता, सगळ्या भावना प्रेक्षकांमध्ये असणार आहेत की ह्याचं काय करायचं म्हणून. पण काय नाही, ती एक उत्सुकता जी असते की हा जो एक वेगळ्या विनोदाचा प्रकार आहे तो प्रेक्षकांना आवडतो की नाही, पचतो की नाही, बस तीच एक उत्सुकता आहे.
Vivek films ची एक म्हणजे Vivek films पदार्पण करत आहे आता, तर मग बाय डिझाईन दिग्दर्शक म्हणून तुम्हाला कसा वाटला प्रवास?
फारच अप्रतिम होता. म्हणजे एकतर विवेक मधले अनेक जण खूप पूर्वीपासूनचे मित्र आणि त्यांना आता कलाक्षेत्रामध्ये यायचं आहे, चित्रपट क्षेत्रामध्ये यायचं आहे आणि मग त्या दृष्टीने बोलणी आमची चालू होतीच. ते सगळं आता गेल्या वर्षी जुळून आलं आणि गंगेत घोडं न्हालं.
आता येणाऱ्या वर्षासाठी मग एक मराठी प्रेक्षकांना तुमचं काय आवाहन असेल?
अरे बापरे, काय नाही रे, मी आवाहन वगैरे करण्यात खूप कुचकामी माणूस आहे. आवाहन काय नाही, काय निर्जंतुक जगा आणि पौष्टिक आरोग्यसंपन्न मन पण असू द्या. दुसरं काय आता बोलणार आपण.
खूप खूप धन्यवाद सर.